जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जर तुम्ही फर्स्ट टाईम गाडी घेत असाल तर दहा लाखपर्यंतच्या सर्वात चांगल्या पाच गाड्या. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, होंडा अमेज. या गाडीमध्ये मॅन्युअल वेरियंटची किंमत आठ लाख ऐंशी हजारपर्यंत आहे आणि ॲटोमॅटिक वेरियंटची किंमत नऊ लाख ऐंशी हजारपर्यंत आहे. तर अमेज का घ्यावी? तर यामागे चार पाच कारणे आहेत. पहिलं तर होंडा अमेज या गाडीमध्ये चार सिलेंडर ॲव्हिटेक इंजन देते. या किमतीमध्ये बाकीच्या गाड्यांमध्ये एवढं पॉवरफुल इंजन मिळत नाही. गाडीमध्ये जागा चांगली आहे. आधीपेक्षा गाडी थोडी मोठी बनवली आहे. या गाडीमध्ये पाच लोक बसून आरामात प्रवास करू शकतात. या सेगमेंटमध्ये बूस बूट स्पेस पण सर्वात जास्त आहे. या गाडीमध्ये सर्व आवश्यक सुविधा मिळतात. नंबर चार, स्कोडा स्कायलॅक. जर तुम्हाला फन टू ड्राईव्ह करायला आवडत असेल तर तुम्ही स्कोडा स्कायलॅक या गाडीचा सिग्नेचर एडिशन घेऊ शकता, ज्याची किंमत नऊ लाख पंच्याण्णव हजार रुपये आहे. ही गाडी होंडा अमेजपेक्षा खूप वेगळी आहे. ॲमेज ही स्पे स्पेससाठी ओळखली जाते, तर स्कोडा कायलॅक्स ही फन टू ड्राईव्हसाठी ओळखली जाते. ही गाडी हायवे ड्राईव्हसाठी एक नंबर उत्तम पर्याय आहे. या गाडीमध्ये टर्बो चार्ज पेट्रोल इंजनचं ऑप्शन मिळते. या गाडीमध्ये सर्व बेसिक सुविधा. नंबर तीन, किया सेरॉस. ही गाडी होंडा अमेज आणि स्कोडा स्कायलॅक्सपेक्षा खूप वेगळी आहे. आपण फॅमिली कार म्हणू शकतो. या गाडीचं बेस मॉडेलची किंमत आठ लाख नव्याण्णव हजार रुपये एवढी आहे. या गाडीमध्ये किमतीच्या हिशोबाने बाकी गाडींपेक्षा स्पेस खूप चांगला मिळतो. या गाडीमध्ये turbo charge G D I petrol engine मिळते, जे की फन टू ड्राईव्हसाठी खूप चांगले आहे. या गाडीच्या बेस मॉडेलमध्ये खूप सुविधा मिळतात. नंबर दोन, मारुती बलेनो. मित्रांनो, बलेनो ही प्रीमियम हॅचबॅक सेगमेंटची गाडी आहे. या सेगमेंटमध्ये ही गाडी सर्वात चांगली दिसायला आहे. या गाडीमध्ये इंटेरियरसुद्धा प्रीमियम मिळते. या गाडीमध्ये पाच लोक आरामात बसू शकतात. सात लाख एक्स शोरूम प्राईजमध्ये या गाडीचे बेस मॉडेल मिळते. या मॉडेलमध्ये सर्व बेसिक सुविधा मिळतात. नंबर एक, टाटा पंच. ही एस यू व्ही जास्त मायलेज देणाऱ्या कारमधील एक आहे. या कारमध्ये तुम्हाला अकराशे सत्त्याण्णव सी सी इंजनसोबत येणारी सगळ्यात जास्त दणकट कार आणि दिसायलाही खूप छान आहे व या कारची किंमतसुद्धा सामान्य लोकांना परवडेल अशी आहे. या गाडीमध्ये पेट्रोलमध्ये वीसचे मायलेज आणि सी एन जीमध्ये सव्वीसचे मायलेज मिळते. असे सांगितले जाते की या गाडीमध्ये भारतीय रोडवर चालवण्यासाठी बनवली आहे. या गाडीमध्ये फाय स्टार रेटिंग सेफ्टी आहे. भारतीय सर्वात सुरक्षित एस यू म्हणून या गाडीची ओळख आहे. या गाडीची ऑन रोड किंमत सहा लाख साठ हजारपासून चालू होते.